एवढं रेड फ्लॅगवाल्या दुनियामध्ये आम्ही ग्रीन फ्लॅगवाला अरेंज मॅरेज आहे.
तेवढ्यातच मला भेटून गेली.
पहिल्या फोटोमध्ये हे एकदमच डॅशिंग होते आणि दुसऱ्या फोटोमध्ये एकदमच आता असं, आणि त्याच्यानंतर ते अट्रॅक्ट होतं आणि परत तेच खुपायला लागतं.
म्हणजे नंतर नंतर ते त्यावेळेस चांगलं.
तर पोरगीचं कधी
लवकर हिला घरात हाकलायचं होतं यांना. अँगर इश्यूज आहेत. मी एकला कूद माया कोण माझ्या वाकडत गेलो की मी कुदवते डायरेक्ट असं. मी ॲक्च्युअली चेहरा विसरलो होतो हिचा. म्हणून मला की अरेंज मॅरेज मध्ये अजून पण विश्वास ठेवू शकता.
हे रिझन होतं. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या आणि बहिणीच्या चॅनलवरती. आज आम्ही शेअर करणार आहे आमची मॅरेज स्टोरी.
येस, आणि पटकीने गेस करा आमचं लव्ह मॅरेज असेल की अरेंज मॅरेज. 5 सेकंद देतोय तुम्हाला कमेंट्समध्ये सांगायला.
आणि जर तुम्ही लव्ह मॅरेज टाकला असेल तर तुम्ही चुकीचे आहेत.
तर तुम्ही खूप चुकीचे.
आमचं अरेंज मॅरेज झालंय.
येस, एवढं रेड फ्लॅगवाल्या दुनियामध्ये आम्ही ग्रीन फ्लॅगवाला अरेंज मॅरेज आहे.
हाय हाय. आई शपथ, एवढं डेंजर डेंजर बोलणार मी काय बोलू आता मला कळेना. पण ठीक आहे, पण तुम्हाला आमचं अरेंज मॅरेज झालंय.
येस, आणि मेजरली आम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे, लग्नावरती विश्वास ठेवा, अरेंज मॅरेजवरती विश्वास ठेवा.
हो, अरेंज मॅरेज वरती पण ठेवू शकता अजूनही विश्वास.
पहिलं तुम्ही सांगा की तुम्ही कुठे कुठे रजिस्टर केलं होतं. ज्यांचे लग्न झालेले नाहीत ना त्यांनी पण हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळेल साईट्स कुठल्या कुठल्या
हो हो, बरोबर. तर आम्ही जे मोस्टली सातारा किंवा कराड, कोल्हापूर ह्या साईडचे असतील त्यांच्यासाठी ते काय शिवराज व्हॉट्सअप ग्रुप आहे ना, त्याच्यावरती फुल बायोडाटा, सगळ्यांचे बायोडाटा जातात, कंटिन्यू बायोडाटा जातात.
आहेत. हा, शिवराज व्हॉट्सअप ग्रुप,
तर आम्ही तिथे रजिस्टर केलं. आणि अजून एक कोणतं ते ऍप्लिकेशन, हा आनंद मार्ग, त्यावरती पण केलं होतं.
आनंद मराठा. हा,
परत मराठी मॅट्रिमोनी तिथं पण केलं होतं.
तिथं मग केलं होतं तुम्ही?
प्रीमियम घेतलं होतं, प्रीमियम.
मराठी मॅट्रिमोनीचं मला नव्हतं सांगितलं यांनी, खरं तुम्ही सांगता.
हा, तर त्या एवढंच तीन ठिकाणी केलं होतं वाटतं, बाकी नाही कुठे केलं मग.
हा, आता
तेवढ्यातच मला भेटून गेली.
आणि मी मेजरली केलं होतं शिवराजवरती. पप्पांनी सगळे पैसे आमच्या पप्पांनी, पप्पा असे आमचे वेडे झाले होते, माझ्या पोरगीचं लग्न कधी होतंय, पोरगीचं कधी होतंय.
हिला लवकर हिला घरात हाकलायचं होतं यांना. वैताग जड झाली त्यांच्यासाठी की म्हणले बास हे बास, त्यांना आता हे जड माझ्या डोक्यावर द्यायचं होतं, दुसरं घ्या याच्या डोक्यावर मा.
जड नव्हती झाली, जड नव्हती. आताच ग्रीन फ्लॅग बोलली ना, परत वर्ड मागे घेऊ का? हा, तर मी पण शिवराज ग्रुपवरती होते, आनंद मराठावरती होते. आणि पप्पांनी बरेच व्हॉट्सअप ग्रुप, आणि पोरींचा एवढा फायदा असतो, पोरींना फुकटमध्ये भरपूर ग्रुपमध्ये जॉईनिंग मिळतं, पोरांना पैसे भरायला लागतात.
हो,
हा,
इक्वालिटी कुठे? पण ठीक आहे.
मग आमचं बायोडाटा शेअर झाला होता शिवराज ग्रुपमधनं.
शिवराज शिवराज मध्ये आता
येस, त्यामुळे शिवराज व्हॉट्सअप ग्रुपला सपोर्ट करा. आणि मला ना ह्यांचे 2 फोटो आले होते, ठीक आहे, ते फोटो पण इथे दिसतील, इथे एक दिसेल, इथे एक दिसेल लग्नासाठी.
त्यातलं तुम्ही सांगा का, त्या दोन मधलं तुम्ही सांगा कुठला चांगला.
पहिल्या फोटोमध्ये हे एकदमच डॅशिंग होते आणि दुसऱ्या फोटोमध्ये एकदमच म्हणू शकता
काहीतरी वेगळं बोलणार होता आधी.
नाही, चुमू असे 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 एकदम असे एकदम एकदम असं असं केसाचा आकडा, हा वर्ड यूज आहे, असं असं केसाचा आकडा आहे माहिती का असं, आणि झाडाला अशी टेकलेली.
बायले बायले.
मी तो फोटो बघून पप्पा म्हटलं होतं, पप्पा आपल्याला नकोय, नाही बोलवायचं. आणि पहिला पप्पांनी मला तो फोटो पाठवला होता आणि परत मग कुर्त्यातला पाठवला.
तो ऍक्च्युली तो पहिला फोटो पाठवला होता व्हाईट कलरचा तो.
मग म्हटलं हा, म्हटलं नाही नाही आपल्याला बघायला बोलवायचं.
कुर्त्यामध्ये ती जरा इम्प्रेस झाली मग.
त्यात पण गंमत, बायोडेटामध्ये हाईट मी पण पाठवली होती.
हो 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 बाई, माझी 5.8 मी 5.9 टाकली, ठीक आहे ना. अर्धा इंच, अर्धा इंच, अर्धा नाही किती, अर्धा फूट वाढवला. अर्धा फूट पण ठीक आहे, समजून घ्या तुम्ही किती वाढवले आता. आणि हिनं हिची आहे 5.3 टाकली आहे, 5.1 5.15 काहीतरी आहे.
मी 5'3" टाकली होती, माझी 5 नाही, दीड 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 तर आहे बाबा, दीड 5'2" आहे.
अहो ठीक आहे, म्हणजे 1.5 फूट वाढवली, डायरेक्ट 1 फूट वाढवली.
आमच्या पप्पांनी पहिलाच फोन करून सांगितलं, आमची पोरगी बुटकी आहे, आलं की हाईट वरनं नाकारायचं नाही पोरीला.
पण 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 मला छोट्या हाईटवाल्या मुली चांगल्या वाटतात, क्यूट वाटतात. त्यामुळे मला काहीच इश्यू नव्हता. असं काही हायटेड मला काय तिथं काय तिला काय डोंगर चढाय किंवा वरचं फळातलं काय काढायला नाही सांगायचं मला तिला.
हा, पण मला हायटेड पोरगा आवडतं, ठीक आहे.
तिनं माझ्या हृदयाचे छान ठोके ऐकले तेवढंच, तसे तसे हाईट पाहिजे. मग कन्फर्मेशन आलं होतं की ठीक आहे बाई या बघायला. आणि पण ह्यांचा कॉलच नव्हता आला, जरा उशीर झाला कॉल यायला. आम्ही होतो गावाला, आधी बोलले या, परत कॉलच नाही आला. हे ह्यांचं ते दुसरं स्थळ ऍक्च्युली त्यांना नाही म्हणायचं होतं. मग मी पप्पांना म्हणलं तुम्ही कॉल करून बघा काय झालं. तर तिच्या पप्पांनी म्हटलं की नाही आम्ही बघितलं की हे मॅच होत नाही, ते नसतं का गुण वगैरे, ते मॅच होत नाहीये हे ते. मग पप्पांना आम्हाला आयडिया आली की नाही बाबा यांचं तर कॅन्सलच असणार आहे. आता असं बोललं की समजायचं की बाई कॅन्सल आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे हा, जिथं पत्रिका जुळत नाही असं अरेंज मॅरेज मध्ये सांगण्यात येतंय, तिथं नकार आहे.
हो नकार येतो समजून जावा. मग आमचं कॅन्सल झालं. आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी फोन आला.
तुमचं नाही येते स्थळ, तुमचं नाही, तुमची पत्रिका जुळते, तुम्ही या.
ऐकता ऐका ती तसं नाही बोलली ती. त्यांच्या तिच्या पप्पांचा फोन आला आणि म्हणतात अहो आम्ही दुसऱ्या गुरुजींना दाखवलं, ते बोलले की चांगले पण ते गुण जुळतात. आता झाले.
म्हणजे आमच्या लग्नात अडथळे किती आहेत तुम्हाला दाखवतो मग.
पण ते काय झालं ते सांग ना, कारण त्या दिवशी दुसरं स्थळ आलं आणि त्यांना त्याला नाकार बोलायचं होतं.
हा, नकार द्यायचा होता,
हो, आणि त्यांच्या लक्षातच नाही राहिले की नक्की कोणाला द्यायचंय.
कोणाला द्यायचं, कारण मेजर इश्यू काय झाला होता, सेम एरियातलं स्थळ होतं, तिकडं पण त्यांचे मामाच कॉन्टॅक्ट करत होते आणि यांच्या, हा, आणि यांच्या पण म्हणजे फॅमिलीमध्ये सगळ्यात जास्त कॉन्टॅक्ट आमचा मोठ्या मामांशी जास्त झाला होता मेजरली.
गाव पण आमचं जवळपास सेमच होतं.
मग त्यामुळं आम्हाला पप्पांना वाटलं की त्या मामाला कॉल करायचा आहे.
हा हाईट, हा तो होता का हाईट नाही थोडासा लय पण नाही पण होता.
आणि त्याचं रिझन असं होतं की तो आम्हाला आणि हा हाईटने पण कमी होता. हा,
मग त्यामुळेच त्यांना ते कॅन्सल करत होतं, पण जरा कन्फ्युजन दिलेच झाले.
कन्फ्युजन झालं आणि पप्पांनी यांना सांगितलं, मग आमचं सगळं मग परत
मग ही घाबरली, म्हटली असं कसा अभिजित माझ्या आयुष्यात कसं काय चाललंय पप्पा.
<laughs>
काही बघायला पण आले नाहीत तेव्हा. तेव्हा मी इतकी हायपर झाले.
फोटोवरतीच ती माझ्यावर एवढी प्रेमात पडली, काय सांगू.
हो, हा असा वाला फोटो होता ना.
ए, तो वाला नाही, दुसरा पिवळा कुर्ता मधला फोटो चांगला.
हा, तो फोटो खूप सुंदर.
मग तो
मग ते झालं. मग त्याच्यानंतर परत पप्पांनी फोन केला. मग परत ठरलं की हा ठीक आहे, आता बघायला तर कमीत कमी येऊ देत.
हा, अरे थांबा, बघायला यायच्या आधीची पण गंमत.
मग बघायला आले.
आम्हाला टायमिंग दिला होता 7, 4:30 काहीतरी दरम्यान दिला होता बरं का. आम्ही जवळ जवळ पोहोचायला गेलतो. आम्ही केला कॉल, हे म्हटलं आम्ही बाहेर आहे. और बाहेर बघायला येतो आम्ही, तुम्ही बाहेर काय?
<laughs> बाहेर नव्हतो आम्ही.
हा हा, खरं खरं काय रिझन ते ऐका ना, बाहेर नव्हते ते.
आम्ही ते आमचं पहिलं स्थळ जायला लेट झालं होतं आणि आम्ही इतकं वैतागलो होतो, म्हणजे ना मी तयार सुद्धा झालेलो होते.
हो,
मी जी पहिल्या वेळेस साडी नेसली होती, मी तशीच पडले होते बेडवरती.
त्याच साडीवर. हो,
मी तशीच उठून आले. मला मेकअपचा पण कंटाळा आला होता. मग मी तशीच येऊन बसले. फुल झोपेत होतो आम्ही सगळे, कारण सगळे सकाळपासून तयारीत होते. परत तो येताना आम्हाला वाटलं की टायमिंग 4 सांगितलं म्हणजे 5, 5:30 पर्यंत येतील, पण एकदम एक्झॅक्ट टायमिंग.
आम्ही टायमिंगचे बरोबर होतो. <laughs>
त्यांचे फोन आले, आम्ही सगळेच घाबरलो, आता काय करायचं, आता काय करायचं, अशी परिस्थिती झाली होती.
मला म्हटलं आम्ही बाहेर आहे, जरा स्लो या, थांबा जरा. हा.
हा, मग परत फायनली आले.
हम्म.
आले, मग आमची बघाबघी झाली.
<laughs> बोलणं वगैरे ते नॉर्मल टिपिकल होतं ना, की एकटाच बोललो, हे ते सगळं झालं.
हा, पहिले हा सगळे. आणि बघा बघीत आम्ही दोघं बोलताना हे मला अपफ्रंटली बोलले होते की मला वर्क फ्रॉम होम वाली बायको पाहिजे, ठीक आहे. आणि माझा जॉब असा आहे की जिथे वर्क फ्रॉम होम खूप रेअरली मिळतं किंवा मिळतच नाही, हे मला कन्फर्म माहित होतं. मग मी हे बघून गेले, काय बघून गेले.
हम्म.
मग घरी डिस्कशन होतात ना अरेंज मॅरेजमध्ये की कसं वाटलं पोरगा, काय दोघांचं आतमध्ये डिस्कशन झालं. मी असे सोफ्यावर बसले आणि म्हटले ह्या स्थळाविषयी कुणी डिस्कशन करायचं नाही, कारण त्यांना वर्क फ्रॉम होम वाली पोरगी पाहिजे, आपलं जुळणारच नाही, ते नकारच देणार आहे, असं बोलले.
हम्म. आणि त्यावेळेस पण मी हिला सांगितलं होतं की माझं युट्यूब पण साईड बाय साईड आहे, जास्त नाही करत पण करतो मी, सांगितलं होतं.
हा हा, ते सांगितलं होतं.
हा,
मग थोडस असं, थोडस मीच जरा बघायला लागले.
स्टॉक केलं मला, स्टॉक घरवाले कोण आत्ता बघा तुम्ही, तिनं मला लिंक्डइन वरती स्वतः मेसेज केला.
स्टॉक <laughs> का केलं ते पण सांगते.
काय नाही काय नाही, मला माझ्याशी लग्न कर, माझ्याशी लग्न कर, नाही तर मी जगू शकत नाही, मी कपिन, असं बोलली होती मला लिंक्डइन वरती.
रिझन मी
म्हटलं बाई माझ्या असं नको करू, बाई बाई असं नको करू, मी करतो तुझ्यासोबत लग्न.
किती खोटं किती खोटारडे बोलताय. मग काय वाटलं, मला वाटलं ते वर्क फ्रॉम मध्ये बघतात म्हणजे आपलं तर होणार नाही. मग मी एकदम जेन्युअन प्युअर हार्ट म्हणून मी त्यांना युट्यूबसाठी लिंक्डइन वरती मेसेज केला होता की हा, म्हटलं असं पण लग्न तर होणारच नाही, ह्या पोराचं कमीत कमी युट्यूब तर सुधरून द्यावं, आयुष्यात जर अशी काय तर प्रगती करून द्यावी.
की कसं कर कसं नाही ते. आता त्याच युट्यूबचा पार्ट आहे ती.
आता त्या चॅनलची ओनर आहे मी आता.
हो, कसली आहे लिंक्डइन वरून डायरेक्ट होणार आता.
मग हा ना, म्हणजे आमचा पहिला मेसेज लोकांचे कुठे कुठे शेअर होता, आमचा पहिला मेसेज आहे लिंक्डइन वरती.
<laughs> लिंक्डइन.
मग लिंक्डइन वरती मी सांगितलं की युट्यूब, आणि तेच इम्प्रेस केलं यांना.
हो, मला मला वाटलं बाई हाय एवढी विचार करते माझी पोरगी चांगली असेल, जॉब बिबचं चाललंय, जॉबचा एवढा काय विचार आहे आपला.
हा, मग काय ते- आणि आमच्या घरी फोन करून काय सांगितलं होतं, म्हणजे माझं इंजिनिअरिंग झालंय, म्हटलं होतं की पोरीने MBA केलं पाहिजे आणि मला शिकायचं.
फोन करून समोरासमोर पण बोललो होतो आणि फोनवर पण बोललो होतो.
हा, ते मला हो, तिथं समोर समोरच्या अजून एक गंमत सांगायची ना, मग आमचं सगळं झालं, ठीक आहे, बघाबघी झाली. मग ह्यांच्याकडनं होकार आला. मग पप्पा बोलले की MBA ठीक आहे, MBA करायला आमची पोरगी.
करल करल.
काही करवलं नाही, काही करवलेलं नाही. 2 वर्ष झाले माझ्या लग्नाला, माझा MBA अजून कुठल्या कुठेच नाही आहे.
अरे एमबीएची गरज नाही हिला, ऑलरेडी बिझनेस मध्ये चांगला मॅनेज करते.
त्यामुळं मग ते झालं. आणि ठीक आहे, पहिल्या बघाबघीत आमचं ऑलमोस्ट सगळं छान झालं होतं. म्हणजे आमच्या घरचे घर बघायला आले पुण्यातलं, घर बीर आवडलं. आता मला कळतं की जेव्हा पुण्यातलं घर बघायला आले होते, माझ्या नवऱ्यानं केरेटिन केलं होतं या केसाचं,
हो मी करून आलो होतो, मी ट्राय केलं, म्हटलं तर काय फरक पडलाच बिडलाच का.
या केसांवरती. हा काय मग आता एवढं केरेटिन बिरेटिन केलंय, पोरगं एवढं चांगलं दिसतंय, म्हणजे आमच्या घरातल्या सगळ्यांना वाटलं की झालं तर ठरलंच आहे.
ठरलंच.
तर ह्या पोरांना अजून काय करावं, हळूच गेलेत. आणि नितराज भाऊजी दादा माहित हा, त्यांच्या कानात जाऊन म्हटलं मला पोरगीला परत भेटायचं.
माझा भाऊ, मोठा भाऊ.
हे मला माझ्या मामाने स्टोरी सांगितली, सचिन मामाने येऊन एक्झॅक्ट ऍक्टिंग करून सचिन मामा सांगत होता.
हो मी हळूच सांगितलं.
लय म्हणजे हे सगळी बघून आली तर मग आमच्या घरात सगळे टेन्शन मध्ये बसले होते. मग विचारलं की काय झालं आता, एवढं सगळं चांगलं चालून त्याच्यामध्ये काय झालं? तर मग सगळे म्हटले की नाही नाही, पोरगं म्हणते की पोरीसोबत एकदा भेटायचंय म्हणून. म्हटलं आता ह्यांना आणि काय सुचले, सगळ्या पोरी रिलेट करू शकतात. पहिल्यांदा अरेंज मॅरेज मध्ये समोर जाणं तिथंच जीवाची हे झालेली असते, ठीक आहे.
काय झालेलं असते,
आता असं कसं म्हणजे भीती असते ना, ते हो बोलणार आहे नाही बोलणार आहे, साडी नेसा, हे करा ते करा, सगळं
मी ऍक्च्युली चेहरा विसरलो होतो हिचा, म्हणून मला
हे रिझन होतं. बघायचं फोटोच नव्हता का दिसत माझा.
नाही, मला रिअल मध्ये बघायचं होतं.
मग परत एकदा आम्ही भेटलोय, आम्ही दोनदा भेटलोय. मग परत दोनदा भेटलो, मग तेव्हा पण आम्ही भरपूर अशा नॉर्मल नॉर्मल गप्पा मारल्या.
गप्पा. हा
आणि मग आमच्या अशाच टाइमपास गप्पा चालल्या होत्या की पुढचं फ्युचरचं कसं.
की मला अँगर इश्यूज आहेत, मी एकला असं कोण माझ्या वाकडत गेलो की मी कुदवते डायरेक्ट, असं उचलू उचलू आपटते.
असलं असलं बोलले असते तर लग्न झालं असतं का आमचं? आणि ना मेन म्हणजे ना आमच्या घरच्यांनी, माझ्या मामाने बी मला सांगितलं होतं, मामाला ना आमच्या हे घर खूप आवडलं होतं जिथं आता आम्ही शिफ्ट झालो, होम टूर आम्ही एकदा देऊ.
हे हा हे आहे घर तेच, हेच घरावर मी इम्प्रेस केलं हिच्या घरच्यांना.
हा
तर जुनं घर असं दिलं नसतं, म्हणून याच घरावरती
आलंच तर, हा. मग आमचं लग्न ठरलं ह्या घरामुळेच ठरलं तसं. तर ह्याची होम टूर आम्ही देऊ एकदा, अजून आमचं काम चालूच आहे घराचं, त्यामुळे थोडंसं राहिलं. मग ना मला घरच्यांनी, माझ्या मामाचे एक्झॅक्ट वर्ड सांगते, मामा म्हटलं होतं, म्हणजे आता माझ्या घरचं नाव छकुली आहे, ठीक आहे. तर मामा म्हटलं होतं, छके जे काय पोरगं बोललं त्याला हो बोलायचं, हो बोलायचं, नाही जर बोललीस म्हणजे आमच्या घरच्यांचं हे फायनल होतं की हेच लग्न झालं पाहिजे.
ह्याच्या सोबतच करायचं, हाच आम्हाला जावई पाहिजे.
हा
जावई is here. जावईंचा व्हिडिओ बघतात ते आता.
मग ते काही हे काही बोलले तर मी म्हणायची हो हो.
मी बोललो होतो बाई माझे हातपाय दाबून देशील का, मला असं रोज मसाज देशील का, हो बोललो होतो. आता काही देत नाही मला.
असं जर बोलले असते तर मीच नाही बोलली असते लग्नाला.
मग काय तर मग झालं आमचं लग्न तर झालं. मग हेच आहे स्टोरी.
आणि लग्नाचा व्हिडिओ पण आहे, व्हिडिओ आपल्या याच्यावरती बघा.
हा, कसं केलं होतं म्हणजे भरपूर. त्याच्यानंतर पण आमचं थोडंसं झालं होतं, MBA वरनं झालं होतं. परत अजून एकदा फोन मामाला चुकीचा गेला होता. असे बरेच लग्नामध्ये काय काय झालं होतं. आणि आमचं लग्न हार्डली 20 दिवसात झालं, म्हणजे बघा बघेनंतर.
हो नाही, महिन्यात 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 एंगेजमेंट लगेच ठरली आठवड्यात, एका वीक मध्ये एंगेजमेंट ठरली, त्याच्यात 3 आठवड्यांनी लग्न ठरलं.
हा, बट लग्न झालं, म्हणजे एकदम खूप स्पीड स्पीडमध्ये झालं होतं, पण छान झालं. म्हणजे आता आमच्या लग्नाला 2-2.5 वर्ष झालं.
2-2.5 वर्ष झाले.
हा, असं वाटत नाही, आम्ही दोघं पण अजून छोटे छोटे दिसतो, पण झालं.
हो झालं.
आणि म्हणजे एक लग्नाच्या ॲडवाईस नाही म्हणता येऊ शकत, बट जो एक्सपिरियन्स आम्हाला आला एवढ्या 2.5 वर्षात, त्याच्यामध्ये मेजर हे की पहिले 7 महिने खूप चांगले असतात, मधले 6 महिने खूप खराब असतात.
हो, नंतरचे 6 महिने खूप डेंजर असतात, खूप डेंजर.
मग ते 6 महिने जर तुम्ही प्रॉपरली हे केले ना, हा
एकमेकांना समजून काही असू दे भाई, किती भांडण होते, किती वर्ष लागलं जाऊ दे, गिव्ह अप नाही करायचं भाई.
हा, फक्त गिव्हअप नाही करायचं त्या नात्यावरती. कारण आता आपण बघतो की खूप लोक पटकन गिव्हअप करून टाकतात. पहिलं कसं असतं, पहिलं अरेंज मॅरेजमध्ये डिफरन्शिएट असतात गोष्टी, म्हणजे ह्यांच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, माझ्या आवडीनिवडी, ते अपोजिट अट्रॅक्ट होतं. परत तेच, हा, म्हणजे आमच्या दोघांचे नेचर पण वेगळे आहेत किंवा आमच्या दोघांच्या आवडीनिवडी पण खूप वेगळ्या आहेत.
हिच्या फुल वेगळे आहेत, माझ्या फुल वेगळ्या आहेत. हो,
आणि त्याच्यानंतर ते अट्रॅक्ट होतं आणि परत तेच खुपायला लागतं की हा माणूस असं काय, हे का असं आहे, असं काय आहे, तसं कसं आहे, समजून कसं घेत नाही वगैरे भरपूर गोष्टी होतात.
ते 6 महिने खूप डेंजर असतात बरं का.
ते हा तो पिरियड 6 महिने आमचा पण खूप वर्स्ट गेला होता तो 6 महिन्याचा.
खूप भांडत होतो आम्ही, मोकार भांडत होतो मोकार.
हा, इतकं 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 लई भारी
आता तुम्हाला दिसतंय हे, आता ठीक आहे, आता चांगलं पण ते डेंजर होतं
त्याच्यात मग तसं झालं होतं. म्हणजे हे बनवण्यामागचा आमचा मेजर कन्सर्न काय होता,
की अरेंज मॅरेज मध्ये अजून पण विश्वास ठेवू शकता.
मग हीच होती आमची छोटीशी गुडुली story.
छोटीशी arrange marriage cum love story.
Yes. आणि अजून असे बरेच किस्से आहेत आमच्या लग्नाचे, जर तुम्हाला ते पण ऐकायचे असतील, म्हणजे ह्यांनी लग्नात किती नखरे केले, प्री वेडिंगला मला किती त्रास दिलाय. अरेंज मॅरेज होतं त्यामुळे मी पहिली लई शांत असायची.
लय चांगलं, लय पहिलं वर्ष लय चांगलं होतं माझं.
What did he say?
म्हणजे नंतरचे त्यावेळेस चांगले.
आता असं
मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ।
हा, मग मी पहिली लई शांत होते, मी पण भांडे करते.
मी तुला समजायला ते सगळं ऐकायची.
आता जरा बोलायला
आता काय हा मग डोळ्यांनीच फक्त एकूण होती. मी जातो मग आता शांत आपल्या साईडला.
कुठं बोलले. मग असे आमचे अजून इंटरेस्टिंग किस्से ऐकायचे असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा.
येस.
मग आम्ही तुम्हाला अरेंज मॅरेजचे अजून भरपूर किस्से सांगतो की फायनान्शियल मॅनेजमेंट कसं केलं. यार यार, हे काय पण करतात या असतात, या. केलंय आम्ही सांगू जर तुम्हाला असलं तर. किंवा मग अजून कसे किस्से झाले, आमची सुरुवातीची भांडणं कुठल्या गोष्टींमुळे झाली किंवा आम्ही त्याच्यावर रिझॉल्व कसं केलं, हे सगळं तुम्हाला ऐकू वाटत असेल तर नक्की आम्हाला येस
सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, झालं, आम्ही आमची शेअर केली तुम्हाला स्टोरी, तर ती कशी वाटली सांगा कमेंटमध्ये.
yes
आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला माहिती काय करायचं, लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
yes, bye bye.
आता बाय.